तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या वेगवेगळ्या पिकामध्ये मधमाशीचं तिथं आपल्याला जास्तीत जास्त महत्त्व असल्याचं पाहायला मिळत आहे. जे काही क्रॉस पॉलिनेटेड पिकं आहेत ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही विचार केला तर टरबूज आहे, खरबूज आहे, डाळिंब आहे किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही कांद्याचं बीज उत्पादन घेता तर अशा ह्या सर्व पिकांमध्ये आपल्याला जे काही परागकण असतात तर ते आपल्याला एका फुलातून दुसऱ्या फुलामध्ये तिथं जाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला जी काही फळाची किंवा जी काही सेटिंग आपण ज्याला म्हणतो तर ती चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो मधमाशा आपल्या शेतामध्ये येण्यासाठी एक Patil Biotech कंपनीनं जबरदस्त दमदार प्रोडक्ट आपल्याला तिथं नवीन आणलेलं पाहायला मिळत आहे. तर ते आहे शेतकरी मित्रांनो क्वीन बी. शेतकरी मित्रांनो प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी फक्त आपल्याला तीस मिली क्वीन बी या औषधाचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो याच्यासोबत फवारणी करताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक बुरशीनाशक वापरायचं नाही, प्लेन फक्त क्वीन बी ची आपल्याला फवारणी करायची आहे. जबरदस्त ज्या काही मधमाशा आहेत तर ते आपल्या पिकामध्ये तिथं आलेल्या पाहायला मिळतील आणि जे काही परागकण आहे तर ते एका फुलातून दुसऱ्या फुलामध्ये गेल्यानंतर आपल्या पिकामध्ये जी काही सेटिंग आहे तर ती आपल्याला चांगल्या प्रकारे झालेली पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो यावर्षी आवर्जून वापरून पहा क्वीन बी. धन्यवाद.